आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
प्रभाग क्रमांक तीन मधील सर्व भाजपा उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन सौ सुमन खाडे. मिरज येथे आमदार सुरेशभाऊ खाडे व भाजपाचे नेते सुरेशबापू आवटे यांनी केलेल्या विकास कामांकडे लक्ष देऊन प्रभाग क्रमांक तीन मधील सर्व भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांनी मतदारांना केले. भाजपाशिवाय शहराचा सर्वांगीण विकास अन्य कोणताही पक्ष करू शकत नाही. प्रभाग क्रमांक तीन मधील उर्वरित प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्यासाठी येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. प्रभाग क्रमांक तीन मधील भाजपाचे उमेदवार संदीप आवटी, शशिकला अजित दोरकर, छाया सचिन जाधव व सुनीता होनमाने यांच्यासोबत सौ सुमन खाडे इस्माईल नगर, लोकमान्य टिळक नगर व रवींद्र नगर परिसरातील घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या. यावेळी मतदारांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत करून शुभ आशीर्वाद दिले. या प्रचार दौऱ्यात स्थानिक पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्ते तसेच महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. भाजपाच्या माध्यमातून झालेला विकास आणि पुढील नियोजित कामाची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवण्यात आली.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी सर्व मतदार बंधूंना, बहिणींना विनंती करते की भाजप पक्षाशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ती स सर्व वार्डमध्ये, पूर्ण वार्डमध्ये तुम्ही सगळ्यांनी भाजपलाच मतदान करावं ही मी त्यांना विनंती करते. आणि भाऊंची कामं सम भाऊंची कामं तर खूपच आहेत, बापू आहे त्यांच्या जोडीला, तर कामंही चाललेलीच आहेत आणि उर्वरित कामं पण होतील. तर भाऊंवर विश्वास दाखवून जनतेने भाऊंवर विश्वास दाखवून कमळ या चिन्हापुढील बटन दाबून सर्व उमेदवारांना निवडून द्यावे ही विनंती करते.